सुद्धा तापलेलं आहे. आज चाळीस एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि त्याचबरोबर राजकीय वातावरण सुद्धा आज खूप तापलेलं आहे, कारण आज लोकसभेचा निकाल जाहीर होतोय मित्रांनो. तर आपण लोकसभेच्या निकालावर का बोलतोय? आपलं चॅनल जे आहे नक्की शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्यांचं असल्यामुळेच त्यावर आपण थोडंसं विश्लेषण देण्याची इच्छा आपली झाली. त्यामुळेच एक शेतकरी आणि राजकारण आणि एकंदरीत सरकार याची हे सगळे एकमेकांशी जुडलेले आहेत मित्रांनो. आणि त्यामुळे काय काय परिणाम आपल्याला या ठिकाणी दिसले आतापर्यंतचे, या संपूर्ण गोष्टीवर काही विश्लेषण मला करावंसं वाटलं, म्हणून आपण थोडंसं आजच्या निकालाकडे बघतोय. तर मित्रांनो, आजचा निकाल तुम्ही वेगवेगळ्या चॅनलच्या मार्फत बघितला असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यांचा बघितला असेल, आपण महाराष्ट्राचा, संपूर्ण भारताचा, लोकसभेचा जो निकाल आहे तो बघितलेला आहे. तर त्या निकालातून एकंदरीत जर परिस्थिती बघितली, जे विद्यमान सरकार, जे मोदी सरकार जे होतं, जे मोदी पंतप्रधान होते, त्यानंतर जे त्यांचे मंत्रीगण होते किंवा सरकार जे होतं बी जे पीचं, भाजपाचं मित्रांनो, तर ते काही दिवसापासून आपण शेतकऱ्यांचे विविध प्रश्न असतील, शेतकऱ्यांना मिळणारे शेतीमालाला भाव असतील किंवा शेतकऱ्यांचे जे वेगळे प्रश्न होते त्यावर न बघणारा जे सरकार, ज्याच्यामध्ये नाराजी खूप मोठ्या, त्याचबरोबर जातीचं वेगवेगळं राजकारण राज्यात असेल किंवा त्यावेळेस बघितलं जनतेची सरकारविषयीची जी नाराजी होती ती नाराजी जनतेने या ठिकाणी कुठेतरी या निकालामार्फत जे आहे बाहेर दिलेले आहे. एकंदरीत पूर्ण जर आकडे आपण बघितले तर बी जे पीचे जे एन डी ए सरकार आहे, एन डी ए सरकारची जे सीटं आहेत ते तीनशेचा आकडा सुद्धा पार केलेला नाही आहे, दोनशे पंच्याण्णव दोनशे शहाण्णव वरती आहे. काँग्रेसने आपले सीटं वाढवले, ठाकरे ठाकरे सरकारने, शरद पवार नी सुद्धा आपले सीटं जे आहेत साहेबांचे ते सुद्धा वाढलेले आहेत. म्हणजे एकंदरीत शेर शेतकऱ्यांची जी नाराजी आहे ती नाराजी पूर्णपणे सरकारने आता तरी बघायला पाहिजे. शेतकऱ्यांना जे योग्य दर आहेत ते दर, शेतकऱ्यांना सबसिडी नको किंवा कुठली सहानुभूती नको आहे, तर त्यांनी जे माल पिकवला जातो त्या मालाला जर योग्य दर दिला, एक सन्मान दिला, तर नक्की शेतकरी त्या सरकारवर खुश राहू शकतो. शेतकऱ्याला कुठलंही फुकट नकोय, पण जे त्याचं आहे त्याला किंमत द्या. कांदा ज्यावेळेस एक रुपया दोन रुपये किलो विकतो त्यावेळेस कुठलाही आवाज होत नाही, परंतु किंवा इतर खर्च कितीला झाला याचा विचार कुठेही केला जात नाहीये. परंतु जे शेतकरी पिकवतो ते अन्नधान्य असेल, कापूस असेल, ऊस असेल किंवा कोणतंही पीक असेल, त्याचे आज भाव काय याचा विचार कुठंतरी सरकारने करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तेच कुठंतरी डोळे उघडण्याचं काम हे सर्व जनतेने केले, हे खऱ्या शेतकरी राजाने केले. कारण आज जवळजवळ आपण संपूर्ण भारत हा शेतीप्रधान देश म्हणतो. आज जवळजवळ प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सत्तर ते ऐंशी टक्के जनता ही शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे शेतकरी जर जगला, शेतकरी जर टिकला तरच संपूर्ण जनता जी आहे ती टिकू शकते. हे कुठंतरी आता समजण्याची गरज आहे. तेच या सरकारला आजच्या निकालातून नक्की कळेल की शेतकऱ्यांसाठी आपण जर काही केलं नाही तर शेतकरी काय करू शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत विश्लेषण देण्यामागचा उद्देश हाच होता की शेतकऱ्यांनी जी एकजुटता दाखवली की या सरकारकडून आपली जर कामं होत नसतील तर आपण सरकार सुद्धा बदलवू शकतो, ही एकजुटता आज शेतकऱ्यांनी दाखवली. शेतकऱ्यांची नाराजी यामधून आजच्या निकालातून कुठेतरी बाहेर पडताना दिसली आहे. जातीचं राजकारण तर एक होतंच, त्या राजकारणाच्या बाहेर कुठेतरी पडून शेतकरी जी नाराजी होती, शेतकऱ्यांच्या मालाला जो भाव मिळत नव्हता त्या भावामुळे जी नाराजी वाढलेली होती ती नाराजी आणि कुठेतरी शेती उत्पादनासाठी जो खर्च लागतो, शेतकऱ्यांना जो खर्च मोठ्या प्रमाणावर द्यावा लागतोय त्या खर्चाच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना उत्पादन तर मिळतच नाहीये, उत्पादनाबरोबर त्याला भाव सुद्धा मिळत नाहीये. तर याला पूर्णपणे जबाबदार जे आहेत नक्की सरकार आहे. आता नैसर्गिक आपत्तीवर तर आपण दोषी कोणालाही धरू शकत नाहीये. नैसर्गिक आपत्ती म्हणजे दुष्काळ पडणं किंवा अतिवृष्टी होणं, वारं वादळ येणं, याला तर दोषी सरकार आपण पकडत नाही. परंतु आलेला जो माल आहे, जोही उत्पादन शेतकरी घेतोय त्याचा भाव ठरवण्याचं काम कोण करतं, तर नक्की यामागे सरकारचाच हात असतो आणि सरकारच यावर कुठेतरी कंट्रोल आणू शकतं. आणि जर सरकार यावर कंट्रोल ठेवू शकत नाही तर अशा सरकारची गरज सुद्धा शेतकऱ्याला नाहीये, हे आजच्या निकालातून शेतकऱ्यांनी दाखवून दिलंय. कुठंतरी ही एकजुटता शेतकऱ्यांनी दाखवली. त्यामुळे इथून पुढे शेतकऱ्यांना हलक्यात न धरता शेतकऱ्यांचा विचार सरकारने करणं आवश्यक आहे. काही जे उद्योजक आहे फक्त त्यांच्या फायद्यासाठी शेतकऱ्यांचं मरण जर होत असेल तर ते होऊन चालणार नाही. शेतकऱ्यांसाठी कुठला तरी ठोस पाऊल जे आहे ते सरकारने उचलणं आता फार आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही आपण जी प्रतिक्रिया देतोय ती आपल्या शेतकऱ्यांची आहे, त्यामुळे याच्यासाठी लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी मित्रांना ही एक बातमी, ही एक जी न्यूज आपण देतोय, एक आपण विश्लेषण मांडतोय ते सर्वांपर्यंत जाईल मित्रांनो. त्यामुळे हे विश्लेषण सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे की का महत्त्व आहे आपल्या शेतकऱ्यांचं, आपल्या शेतीचं, आणि आपल्या स्वतःचं एका संविधानामध्ये, एका देशामध्ये. तर आज त्या निकालाने उघड केलंय की काही जरी झालंय तरी हा जो शेतकरी आहे, हे जे शेतकरी आहे हे एकजूट असतात, ही एकजुटी फुटू देत नाही. तुम्ही जर आमचं ऐकणार नसाल तर आम्ही सुद्धा तुमचं कुठलंही ऐकणार नाही. ही एक आजच्या निकालानं जाहीर झालेलं आहे. कुठंतरी आता शेतकऱ्यांचा विचार होणं फार आवश्यक आहे. हेच आजच्या निकालाने आज नमूद केलेलं आहे, समोर सर्वांना दाखवलेलं आहे. हेच यामागचं एक विश्लेषण होतं, कारण आपलं चॅनल जे आहे सर्व शेतकऱ्यांना समर्पित आहे. शेतकऱ्यांसाठीच आपण काम करत असतो आणि शेतकऱ्यांसाठी लोकशाही, लोकशाहीने लोकसभा किती महत्त्वाची आहे, येणारं सरकार किती महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर ते सरकार शेतकऱ्यांसाठी काय करतं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जो शेतकऱ्यांसाठी काम करेल तोच सरकारमध्ये राहील, हे आज त्या ठिकाणी कळालेलं आहे मित्रांनो. त्यामुळे इथून पुढे शेतकऱ्यांचा विचार नक्की व्हायलाच पाहिजे. जर शेतकऱ्यांचा विचार होणार नाही तर शेतकरी सुद्धा सरकार उभं करताना किंवा सरकार निवडून देताना विचार करू शकतं आणि तो आजच्या निकालानं कुठेतरी दाखवून दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विचार हा सर्वप्रथम व्हायला पाहिजे. सेकंड किंवा थर्ड प्रायमरी बेसला नाही तर प्रायमरी बेसला म्हणजे पहिल्या पंक्तीमध्ये शेतकऱ्यांचा विचार, त्यानंतर उद्योजकांचा विचार हा केला पाहिजे, तरच देश सुधरेल, देश टिकेल, सरकार टिकेल. हाच एक विश्लेषण, हेच एक महत्त्वाचं होतं आजच्या निकालाने. ज्यावेळेस पूर्णपणे निकाल जाहीर होईल त्यावेळेस सगळे आकडे आपल्या समोर येतील. त्यावेळेसचे आकडे नेमकी काय राहतील हे सुद्धा आपण तुमच्या समोर मांडू, त्याचं विश्लेषण सुद्धा देऊ. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट नक्की करा मित्रांनो. तुमच्या सर्वांसाठी ही गोष्ट आपण एक समोर आणलेली आहे, तर नक्की यावर कमेंट करा, तुमचं मत काय आहे आजच्या निकालावरती किंवा आज जो निकाल येतोय, जे सरकार चेंज होताना दिसतंय किंवा सरकार क-, कोणतं यायला पाहिजे या विषयावरती तुम्ही नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्यालाही कळेल की शेतकऱ्यांचा कल हा कोणत्या बाजूने आहे. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.